उल्हासनगरमधील तक्षशिला विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना फी न भरल्यामुळे शाळेतून घरी पाठवल्याचा प्रकार समोर आलाय. इंग्रजी माध्यमातील इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना फी शुल्क न भरल्याच्या कारणावरून सक्तीने घरी पाठवण्यात आलं. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावर याचा विपरीत परिणाम झाल्याने पालकांनी शाळा प्रशासनाला जाब विचारत निवेदन दिलं. शाळेने विद्यार्थ्यांना दिलेली ही वागणूक चुकीची असून शाळा प्रशासनाने दिलेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे विद्यार्थी शाळेत येण्यास नकार देत असल्याचं पालकांनी सांगितलंय.
माझं नाव आतिश जाधव आहे. मी एक पालक अ, पालक म्हणून आज अ, शाळेला भेट देण्यासाठी आलो, कारण काल दिनांक अठ्ठावीस रोजी शाळेतल्या विद्यार्थ्यांना अ, नववी नववी इंग इंग्रजी माध्यम या विद्यार्थ्यांना फी न भरल्याच्या कारणावरून त्यांना बाहेर काढण्यात आलं होतं. तर हे सर्रासपणे चुकीचं आहे, कारण फी न भरता पोरांना काढणे सर अ, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा अ, ठेवण्याचा हा कट आहे. खरं तर विद्यार्थ्यांची माफी मागितली पाहिजे, कारण ते विद्यार्थ्यांच्या मनावर जो परिणाम झालेला आहे, तो मानसिक ताण त्यांना झालेला आहे. त्या मानसिक ताणामुळे ते आज शाळेत आलेले नाही. त्यांना आता अ, ते बोलतात आम्हाला शाळेतच जायचं नाहीये. का? कारण त्यांचा जो अपमान झालेला आहे, त्यांच्या ते अ, मानसिकमध्ये ब- बसलेला आहे आणि ते शाळेत यायला तयार नाही आहेत. तर यासाठी आम्ही या कालच्या घटनेचा निषेध करतो आणि संचालक मंडळाने जाहीरपणे आम्हाला अ, विद्यार्थ्यांची वर्गात येऊन माफी मागावी, नाहीतर आम्ही अ, हा- हाच मुद्दा शिक्षण मंत- अ, मंत्री आणि शिक्षण अधिकारी यांच्या पुढे नेणार आहोत.
तर यावेळी प्राचार्य रवींद्र कोळी यांनी पालकांच्या समस्या जाणून घेऊन त्या आपल्या परीने सोडवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
बरं, आज एन जी ओचे प्रमुख अ, विकास जाधव, त्याचबरोबर निवेदिता मॅडम, नंतर अजून मोहोळ मॅडम आणि त्याचबरोबर एक नववी इंग्रजी माध्यमात सर्व पालक विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या होत्या तर त्या समस्या घेऊन आले. त्यांनी मला निवेदन दिलं आहे आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत तर ती म्या तर ती मी माझ्या परीने सोडवण्याचा प्रयत्न करेन.